निलंग्यात धनगर समाजाचा रास्ता रोको आंदोलन. सकल धनगर समाजाच्या वतीने एस टी आरक्षणासाठी तात्काळ अंमलबजावणी करा या मागणीसाठी उदगीर मोडवर चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर जमातीच्या संविधानिक देयक असलेल्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी गेल्या साठ वर्षांपासून असून आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. त्यासाठी महाराष्ट्रात पंढरपूर, लातूर यांसह अनेक ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. सरकार कसलीच दखल घेत नाहीये, म्हणून त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून निलंग्यात उदगीर मोडवर निलंगा तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने चक्काजाम दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते झटिंग अण्णा म्हेत्रे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, मुरलीधर अचुळे, भगवान वरवटे, विजयकुमार भोसले, संजय भोसले, नामदेव काळे, दत्ता काळे, माधव म्हेत्रे, कमलाकर म्हेत्रे, नागेश रकटे, सुग्रीव सूर्यवंशी, संदीप वजीर, लक्ष्मण होळकर, शिवदास गुजिटे, विजयकुमार सोनटक्के, अंकुश म्हेत्रे, एस बनसोडे, सुरेश बिराजदार या सहा हजारो यांच्यासह हजारो धनगर बांधव उपस्थित होते.